स्टार्ट.
नमस्कार, मी विज्ञान माने. अ, गेल्या दोन दिवसापासून एक निर्णय घ्यायचा होता. अंबाबाई अ, देवीच्या यात्रेनिमित्त व अ, नवरात्रीनिमित्त बैलगाडी शर्यती घ्यायचा आमचे विचार चालू होते. त्यासाठी बेडगची पूर्ण टीम इथं उपस्थित आहे. अ, अ, नारायणजी असतील, शरदजी असतील, पंत असतील, कलुदादा आहेत आणि सर्व टीम, अमोलजी आहेत, अ, शिवानंदजी आहेत. आमची दोन दिवसापासून ही चर्चा चालू होती आणि एक चांगली बातमी सर्व अ, बैलगाडी शर्यत प्रेमी आणि रसिकांना असं आहे की पश्चिम महाराष्ट्रात ज्या पद्धतीने आपण बघतोय की बैलगाडी शर्यती मोठ्या प्रमाणात होतात, त्याच धर्तीवर मिरज पूर्व भागामध्ये अशाच पद्धतीनं मोठी शर्यत आपण या यात्रेनिमित्त भरवतोय. येणाऱ्या सात दिवसामध्ये ही आपण शर्यती भरवाय भरवणार आहोत. दोन दिवसामध्ये आपल्याला परमिशन्स आणि हे बक्षिसाचा जो स्वरूप आहे, जाहिरात आपल्याला सर्व बैलगाडी अ, रसिकांना मिळून जाईल. तसंच पहिल्या नंबरचं जे बक्षीस आहे, अ, जे की आहे पिकअप गाडी, दोन नंबरचं जे बक्षीस आहे दोन बुलेट, तीन नंबरचं बक्षीस जे आहे ते दोन शाईन आहेत आणि तीन नंबर चार नंबरचं बक्षीस जे आहे स्प्लेंडर गाडी. असे भव्य दिव्य स्पर्धा तिथं बेडग या गावामध्ये होणार आहेत. त्यामुळं सर्वांनी त्याचा उत्स्फूर्ततेने आनंदाने लाभ घ्यावा ही त्यांना सर्वांना मी बैलगाडी रसिकांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.